मंडळी, मागील एका व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ बडोदाच्या मासिक उत्पन्न योजनेची माहिती बघितली होती. मात्र त्यात एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची राहून गेली होती, ती म्हणजे व्याजदरानुसार किती रकमेवर किती परतावा मिळेल. त्यामुळे आज आपण बँक ऑफ बडोदाच्या मासिक उत्पन्न योजनेमध्ये गुंतवणूक केल्यास किती परतावा मिळेल याची माहिती घेणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात आधी आपण बघूया एक वर्षाच्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. मंडळी, एक वर्षाच्या मुदतीसाठी सामान्य नागरिक म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांसाठी 6.85% व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 ते 79च्या दरम्यान वय असलेल्या नागरिकांसाठी 7.35% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीझन म्हणजे 80 किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी सुद्धा 7.35%च व्याजदर आहे. त्यामुळे जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 571 रुपये व्याज मिळेल. जर ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 613 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझननी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 613 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 1142 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 1225 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 1225 रुपये व्याज मिळेल. जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 2854 रुपये व्याज मिळेल. जर ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 3063 रुपये व्याज मिळेल. जर सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 3063 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 8563 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 9188 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 9188 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 25 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 14,271 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 25 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 15,313 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या नागरिकांना सुद्धा या योजनेत 25 लाख रुपयांची गुंतवणूक केल्यावर दर महिन्याला 15,313 रुपये व्याज मिळेल.
आता आपण बघूया एक वर्षापेक्षा जास्त पण 399 दिवस एवढ्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. मंडळी, एवढ्या मुदतीसाठी आपल्याला सामान्य नागरिक म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांसाठी 7% व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 ते 80च्या दरम्यान वय असलेल्या नागरिकांसाठी 7.50% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजन्स म्हणजे 80 किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी सुद्धा 7.60% व्याजदर आहे. त्यामुळे जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 1 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 583 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजननी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 633 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर जर सामान्य नागरिकांनी या योजनेत 2 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना महिन्याला 1167 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 1250 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना दर महिन्याला 1267 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांना 5 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 2917 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 3125 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला 3167 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांनी या योजनेत 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 8750 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 9375 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला 9500 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांना 25 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 14,583 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 15,625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला 15,833 रुपये व्याज मिळेल. आता आपण बघूया 401 दिवस ते 2 वर्ष एवढ्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. मंडळी, 401 दिवस ते 2 वर्ष एवढ्या मुदतीसाठी सामान्य नागरिक म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांना 7% व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिकांना 7.50% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजन म्हणजे 80 किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी 7.60% व्याजदर आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी या योजनेत 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 583 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सनी या योजनेत 1 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 633 रुपये एवढं व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी या योजनेत 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 1167 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी या कालावधीसाठी 2 लाख रुपयांची गुंतवणूक या योजनेत केली तर त्यांना दर महिन्याला 1250 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांनी या कालावधीसाठी 2 लाख रुपयांची गुंतवणूक या योजनेत केली तर त्यांना दर महिन्याला 1267 रुपये व्याज मिळेल.
त्यानंतर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या कालावधीसाठी या योजनेत 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 2917 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 3125 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी दर महिन्याला 3167 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 8750 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी 9375 रुपये व्याज दर महिन्याला मिळेल. तसंच सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांनी या कालावधीसाठी 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 9500 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत या कालावधीसाठी 25 लाख रुपये गुंतवले तर त्यांना दर महिन्याला 14,583 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 15,625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी 15,833 रुपये व्याज मिळेल. आता बघूया 2 वर्षांपेक्षा जास्त आणि 3 वर्ष एवढ्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. या मुदतीसाठी सामान्य नागरिक म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांसाठी 7.15% व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिकांना 7.65% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीझन्सना म्हणजे 80 किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ठेवीदारांना 7.75% व्याजदर आहे. त्यामुळे जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत या कालावधीसाठी 1 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 596 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी 638 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी दर महिन्याला 646 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी 2 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर 1192 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी दर महिन्याला 1275 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी दर महिन्याला 1292 रुपये एवढं व्याज मिळेल. सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत या कालावधीसाठी 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 2979 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 3188 रुपये व्याज मिळेल. सुपर सिनियर सिटीझन्सना या कालावधीसाठी 3229 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांना 15 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर या कालावधीसाठी दर महिन्याला 8938 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 9563 रुपये व्याज मिळेल. सुपर सिनियर सिटीझन्सना या कालावधीसाठी दर महिन्याला 9688 रुपये व्याज मिळेल आणि सामान्य नागरिकांना या कालावधीसाठी 25 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 14,896 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 15,938 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन्सना या कालावधीसाठी दर महिन्याला 16,146 रुपये व्याज मिळेल.
आता आपण बघूया 3 वर्षांपेक्षा जास्त ते 5 वर्षे एवढ्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. मंडळी, या कालावधीसाठी सामान्य नागरिकांना 6.80% व्याजदर आहे, ज्येष्ठ नागरिकांना 7.40% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजन्सना म्हणजे 80 किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी 7.50% व्याजदर आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी 1 लाख रुपयांची गुंतवणूक या योजनेत केली तर त्यांना दर महिन्याला 567 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी या योजनेत दर महिन्याला 617 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांना या योजनेत या कालावधीसाठी 625 रुपये व्याज मिळेल. सामान्य नागरिकांना या योजनेत या कालावधीसाठी 2 लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 1133 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना या योजनेत या कालावधीसाठी 1233 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना या योजनेत या कालावधीसाठी दर महिन्याला 1250 रुपये एवढं व्याज मिळेल. त्यानंतर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 2833 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत या कालावधीसाठी 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 3083 रुपये व्याज मिळेल. सुपर सिनियर सिटीजन्सनी या कालावधीसाठी या योजनेत 5 लाखांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 3125 रुपये व्याज मिळेल. त्यानंतर सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी 15 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 8500 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी 15 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 9250 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना या कालावधीसाठी दर महिन्याला 9375 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांना या कालावधीसाठी 25 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 14,167 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 15,417 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला 15,625 रुपये व्याज मिळेल. आता आपण बघूया 5 वर्षांपेक्षा जास्त ते 10 वर्षांपर्यंत एवढ्या मुदतीसाठी किती व्याज मिळेल. मंडळी, या मुदतीसाठी सामान्य नागरिकांना 6.50% व्याजदर आहे, ज्येष्ठ नागरिकांना 7.50% व्याजदर आहे आणि सुपर सिनियर सिटीजन्सना सुद्धा 7.50%च व्याजदर आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी 1 लाख रुपयांची गुंतवणूक या योजनेत केली तर त्यांना दर महिन्याला 542 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना दर महिन्याला 625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना या कालावधीसाठी दर महिन्याला 625 रुपये व्याज मिळेल.
जर सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत 2 लाख रुपयांची गुंतवणूक या कालावधीसाठी केली तर त्यांना दर महिन्याला 1083 रुपये व्याज मिळेल. जर ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांनी या योजनेत दर महिन्याला 1250 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन असलेल्या ठेवीदारांनी या कालावधीसाठी 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 1250 रुपये व्याज मिळेल. तसंच सामान्य नागरिकांनी या कालावधीसाठी 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्यांना दर महिन्याला 2708 रुपये व्याज मिळेल. तसंच ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांना या योजनेत एवढ्या कालावधीसाठी दर महिन्याला 3125 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना सुद्धा या कालावधीसाठी 3125 रुपये व्याज दरमहा मिळेल. त्यानंतर सामान्य नागरिकांना एवढ्या कालावधीसाठी 15 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 8125 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 9375 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना सुद्धा या कालावधीसाठी दर महिन्याला 9375 रुपये व्याज मिळेल. आणि सामान्य नागरिक असलेल्या ठेवीदारांना या कालावधीसाठी 25 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला 13,542 रुपये व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना या कालावधीसाठी दर महिन्याला 15,625 रुपये व्याज मिळेल आणि सुपर सिनियर सिटीजन्सना सुद्धा दर महिन्याला 15,625 रुपये एवढं व्याज मिळेल. तर मंडळी, आज आपण बघितलं की बँक ऑफ बडोदाच्या मासिक उत्पन्न योजनेत वेगवेगळ्या वयोगटाच्या ठेवीदारांनी गुंतवणूक केल्यास वेगवेगळ्या मुदतीसाठी वेगवेगळ्या व्याजदरानुसार किती परतावा मिळेल. या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर आत्ता आय बटनमध्ये जी लिंक दिसत आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्याचा उपयोग करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि योजनेची संपूर्ण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.